हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे पंचवटीला दर्शनासाठी. चला तर मग कुठे कुठे गेलो, काय केलं तेही मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. असंच प्रेम असू द्या, चॅनलला सपोर्टही करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. हा आहे पंचवटीचा रामकुंड. इथे अरुणा, वरुणा आणि गोदावरी या तीन नद्यांचा संगम आहे.
तुमच्या ह्याच्यात छान येते हो व्हिडिओ.
तर म्हणतात इथे गेल्यानंतर आंघोळ्या केल्या पाहिजे. त्यामुळे तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. उन्हाळ्याचेही दिवस आहे आणि पावसाळ्यात ह्या नदीला भरपूर पाणी असतं. जेवढे मंदिर वगैरे आहे ना उंच, तिथपर्यंत पाणी असतं पावसाळ्याच्या दिवसात. आता उन्हाळ्यामुळे आणि यावर्षी तर कडकच उन्हाळा आहे, त्यामुळे खूपच पाणी कमी आहे. तरी पण बघू शकता मस्त वाहतं पाणी आहे. आम्ही तिथे गेल्यानंतर आंघोळ्या केल्या, त्यानंतरच जेवढं जमेल तेवढं शूट केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे तिथे जे मंदिर आहे तिथे दर्शनासाठी.
थांबा ना.
तर तिथं दत्ताचं मंदिर होतं, परत हनुमान मंदिर, तिथे दर्शन घेतले. तिथेही व्हिडिओ काढायला बंदी होती, पण तरी पण जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा तिथला सर्व परिसर आहे. हे जेव्हा आम्ही दर्शनाला गेलो दत्ताच्या मंदिराकडे, तिथलं आहे. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कशाचा बघायला आवडेल हे कमेंट करून नक्कीच कळवा. दर्शनही घेतले, त्यानंतरच शूट केलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणताल शूट कसं केलं काय. तर सर्व दर्शन झाल्यानंतर शूटिंग घेतलेलं आहे. हे आहे इथे सगळे तर जास्त करून महादेवाचेच मंदिर आहे. बघू शकता तुम्ही या मंदिरात काही जमलं नाही व्हिडिओज फोटोज काढायला, त्यामुळे गेटपर्यंतच व्हिडिओ घेतला. त्यानंतर गेलो ते म्हणजे हनुमानाचे मूर्ती आहे, खूप मोठी आहे, तर तिथे दर्शन वगैरे घेतलं.
थांबा, जोडा ना हात, हात जोडा. मी झूम केलेलं आहे.
आणि त्यानंतर परत गोल फिरून शेवटी जिथे आंघोळी केलेल्या तिथेच आलेलो.
बघा आता पुढे तुम्हाला बघायला भेटेलच, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आमचं दर्शनही खूप मस्त झालं, एकदम आरामात सर्व ठिकाणी दर्शनही भेटलं व्यवस्थित असं. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. नवीन व्हिडिओ तुम्हाला कशाचा बघायला आवडेल हेही कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की कळवा. असेच चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर मग तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.